श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 47. गुरुकृपेने शेतात उदंड पीक आले. श्री गणेशाय नमः. सिद्धांनी नामधारकांना आणखीन एक कथा सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, गाणगापुरात एक शेतकरी राहत होता. पर्वतेश्वर असे त्याचे नाव होते. संगमाकडे जाण्याच्या मार्गाच्या कडेला ते श्री गुरु येण्याची वाट पाहत असे. श्री गुरु आले की जवळच्या शेतात जर शेतकरी असला किंवा मार्गावरच थांबला असला तरी पटकन दुरूनच त्यांना नमस्कार करत असे. संगमावर श्रीगुरु जाताना आणि ते परत येताना दोन्ही वेळेला त्यांना तो अशा प्रकारे नमस्कार करायचा. श्रीगुरु त्यांच्याजवळ काही न बोलता पुढे जात असे. होता होता पुष्कळ काळ गेला. एके दिवशी श्रीगुरूंनी त्याला विचारले, तुम्ही रोज नमस्कार का करता? एवढे कष्ट का करता? तुमची मनोकामना आहे तरी काय? न भीता सांगा बरे. पर्वतेश्वर अधिकच नम्रपणे म्हणाले, महाराज, माझे शेत तुमच्या दर्शनाने चांगले पिकले. तसेच चांगले पीक यावे या हेतूने मी तुम्हाला नमस्कार करतो. श्री गुरु म्हणाले, असे जर असेल तर आणि मजवर तुमची एवढी श्रद्धा असेल तर तुम्ही माझे एक सांगणे कशाचाही जास्त विचार न करता ऐकाल का? त्याप्रमाणे कराल का? पर्वतेश्वर म्हणाले, मला आपण द्याल ती आज्ञा मान्य आहे. सांगाल त्याप्रमाणे मी नक्की करेन. श्री गुरु म्हणाले, हे पहा, मी आता संगमावर स्नानाला जात आहे. मी परत येण्यास मध्यान्ह होईल. तोपर्यंत तुमच्या शेतात उभे असलेले सारे पीक कापून टाका. असे म्हणताच पर्वतेश्वरांनी ते तत्काळ मान्य केले. श्री गुरु संगमावर स्नानादिक करण्यासाठी निघून गेले. इकडे ते शेतकरी पर्वतेश्वर ग्रामाच्या अधिकाऱ्यांकडे गेले आणि म्हणाले, गेल्या वर्षाप्रमाणे शेतसारा मजवर आकारला जाईल असा हुकूम मला मिळावा. अधिकारी म्हणाले, यंदा पीक जास्त येणार असेल म्हणून तुम्ही असे म्हणता. तेव्हा ते म्हणाले, यंदा मी गत वर्षाच्या दुप्पट सारा भरेन असे लिहून देतो. तसे पत्र मी देतो, त्याला तुमची मंजुरी द्यावी. अधिकाऱ्यांनी म्हटले, जर पीक आले नाही तर काय करशील? त्यावर शेतकरी म्हणाले, माझ्या पेवात धान्य शिल्लक आहे, त्यातून सारा भरेन किंवा माझी गुरे सरकारात जप्त करेन असे समजून देऊन टाकेन. अधिकाऱ्यांनी तसे अधिकारपत्र त्याला दिले. ग्रामस्थ आणि घरातील मंडळी यांच्या विरोधाला न जुमानता मग त्याने सगळे शेत कापून टाकले. खरोखरच गुरुवाक्यावर त्यांनी जी श्रद्धा ठेवली ती अलौकिक होती. पीक कापले तोपर्यंत श्री गुरु मध्यान्ह संगमावरून परत आले.
पर्वतेश्वराचे हे कर्म पाहून श्री गुरु म्हणाले, मी विनोदाने म्हटले ते तुम्ही खरे मानलेत की काय? ते म्हणाले, आपले वचन हेच मला प्रमाण आहे. त्याचा निर्धार पाहून श्री गुरु म्हणाले, तुम्हाला महाफल मिळेल आणि तुमचे कल्याण होईल. आणि मठात परत आले. गावातले लोक, पत्नी आणि मुले त्यांना दोष देऊ लागली, पण गुरूंचा महिमा अगाध आहे, तुम्ही काहीही चिंता करू नका असे सांगून त्यांनी सर्वांना शांत केले. त्यांनी शेतातील ताटे कापली होती. त्याचा परिणाम पुढे फारच वेगळा झाला. 8च दिवसांनी प्रचंड वादळ झाले. थंडगार बोचरे वारे वाहत होते. अतोनात पाऊस पडला. त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांच्या शेतातील पीक फार उद्ध्वस्त झाले आणि सगळेच नुकसान झाले. पण या शेतकऱ्याच्या शेतात सर्व अर्धी कापलेली रोपे असल्यामुळे त्यास पावसाचा फायदा मिळून त्याचे पीक काही दिवसांनी नेहमीच्या दसपट आले. बाकी साऱ्या गावात धान्याचा दुष्काळ पडला. सर्व लोक दुःखी होते आणि आश्चर्यही करत होते. त्याची पत्नी तर शेतात गेली आणि पिकाची तिने पूजा केली. येऊन पतीचे पाय धरले. मी तुमची आणि गुरूंची निंदा केली, मला क्षमा करा. आपण आता गुरूंच्या दर्शनाला जाऊया असे म्हणून ती पती आणि मुलांसह मठात श्री गुरूंच्या दर्शनाला गेली. श्री गुरूंनी विचारले, काय वर्तमान आहे? सर्व कुशल आहे ना? तेव्हा तो पत्नीसह श्री गुरूंचे स्तवन करू लागला. त्यांनी आशीर्वाद दिला, तुमच्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल. महिनाभराने जेव्हा धान्याची दसपट रास घरात आली तेव्हा तो शेतकरी अधिकाऱ्यांकडे गेला आणि म्हणाला, गावात धान्याची तूट आहे. मी दुप्पट चारा म्हणून धान्य देतोच, शिवाय गावात वाटण्यासाठी माझ्या उत्पन्नातील अर्धे धान्य देतो. पण महसूल अधिकारी म्हणाले, तू जे मान्य केले आहेस तेवढेच दे. तुझवर गुरुकृपा झाली आहे, त्याचे फल तुझ्या कुटुंबालाच मिळावे हे योग्य. आम्हाला जास्त वसुली कायद्याने करता येत नाही. पर्वतेश्वरांना स्वस्थ राहवले नाही. त्यांनी आपल्याला पुरेसे धान्य ठेवून घेतले, बाकीचे अनेक लोकांमध्ये वाटून दिले. सिद्ध नामधारकांना म्हणाले, पाहिलास ना गुरुवचनाचा प्रभाव? गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळावी, त्यातच कल्याण असते. 47वा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.